कोल्हापूर जिल्ह्यातील उच्च न्यायालय सर्किट बेंचच्या मंजुरीचा ऐतिहासिक निर्णय झाल्याबद्दल पेठवडगाव येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय येथे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांचा वकील बांधवांच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. हा निर्णय कोल्हापूरकरांच्या दीर्घ प्रतीक्षेला दिलासा देणार आहे. महायुती सरकारनं दिलेली वचनं प्रत्यक्षात उतरू लागली आहेत, हीच जनतेच्या विश्वासाची खरी जपणूक आहे. यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश तांदळे, उपाध्यक्ष advocate U R Patil, advocate M J Joshi, advocate Nerle, advocate Bindge, advocate D P Patil, advocate V B Patil, advocate A S Misal, advocate M R Mahadik, advocate A M Chavan, advocate S B Patil, advocate Uday Mahajan sir, advocate Sanjeevani Patil, Yuva Morcha तालुका अध्यक्ष विश्वास माने आप्पा, पत्रकार राजकुमार जाधव, निलेश कांबळे यासह मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पेठवडगावहून विनोद शिंगे.